पूरग्रस्तांसमोरच कलेक्टरने शिंदे गटाच्या नेत्याला झापलं. सोलापूर जिल्ह्यातील पाकणी या तीन हजार लोकसंख्या असलेल्या गावात अन्नधान्य किट वाटप करत असताना शिंदे गटाच्या ज्योती वाघमारे यांनी थेट सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना फोन केला. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांवर प्रशासनाकडून अपुरी मदत मिळत असल्याचा ठपका ठेवण्याचा प्रयत्न केला. मग जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी फोनवर बोलताना ज्योती वाघमारे यांना खडेबोल सुनावले. आता राजकारण करण्याची वेळ नाही, तुमचं राजकारण नंतर करा, अशी शिंदे गटातील वाघमारेंना दिलेली ही समज राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरतोय. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा.
ते लोकांना जर तुम्ही विचारलं तर ते सांगणार की पंचनामे झाले नाही, कारण आम्ही सरसकटच करणार हा ना, आदेश नाही देऊ शकणार पण सरसकट करणार.
हां, बर, हां, बर,
आणि त्यांना सोम मंगळवारी किंवा बुधवारी हा ना, हे मंगळवारी किंवा बुधवारी पासून त्यांच्या अकाउंटमध्ये पाच पाच हजार रुपये जाणे सुरू होईल.
हम्म हम्म हां हां
पण ना तुम्हाला हे मतलब माहिती असलं पाहिजे, ठीक आहे, तुम्ही तिथे उभा आहात, लोक तुमच्या समोर आहेत, पण आता आमच्या जे प्रायोरिटी आहे ना, प्राधान्य जे आहे ना, तो आहे माढा करमाळा, जिथे एवढा जास्त मोठा पूर झाला होता आणि पुन्हा पूर येत आहे.
हां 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 हो, हम्म
पुन्हा ते उद्या आज रात्रीपर्यंत, उद्या उद्या पहाटेपर्यंत पुन्हा तोच परिस्थिती निर्माण होत आहे होत आहे कारण धाराशिव आणि अहिल्यानगर मोठा पाऊस रात्रभर झालाय है ना.
हम्म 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 हो.
तर तुम्ही तिथे आप लीडर है, आप लोगों को थोड़ा समझाओ की भाई ये परिस्थिती, असं नको की मी कलेक्टरला कॉल केला आणि तुम्ही बोला कलेक्टरशी, है ना, प्रश्न उनको समझा दो, उनको समझा दो की तांदूळ और गेहूं मिल रहा है.
जी. नाही नाही सर, मी समजून घेतीये, समझा रही है, लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये है, मी आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा.
हा हो,
तीन हजार लोक आहेत, पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं
जेवणा जेवणाचे किट्स तीन हजार, ऐका ना मॅडम, ऐका ना मॅडम, जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाही आहे, म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो हा ना, आणि बाकी एनजीओला सांगतो हे करतो.
सर? ते पण पोचायला दोन दिवस लागतील. आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर.
तर ऐका ना, ऐका, एक काम करा ना, एक काम करा ना, तुमच्या शिवसेना पार्टी च्या मार्फत तुम्ही करा ना तिथे, तोपर्यंत आम्ही हे करतो.
हा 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 सर, मदत घेऊनच आलोय सर. तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय.
नाही नाही नाही, तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत तुम्ही तीन हजार, ऐका ना ऐका ना ऐका ना, तुम्ही तीन हजार लोकांची आता मदत करा, दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम उभी होईल हा ना, तोपर्यंत तुम्ही मदत करा.
पार्टीकडूनच मदत घेऊन आली आहे साहेब. सर, आम्ही मदत करायलाच आलोय. तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय.
नाही नाही, तो होत नाही, तसा होत नाही, तसा तसा होत नाही, नाही तेवढा होत नाही, मला माहित आहे ना.
किट घेऊन आलोय साहेब आम्ही.
तुम्ही थोडा किती किट घेऊन आलाय तुम्ही?
साहेब, आम्ही पूर्ण जेवणामध्ये नाही, आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब.
किती किट किती किट किती किती किट किती किट
आता सध्याला आम्ही दोनशे आणले साहेब. आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय
आणि तिथे किती लोक, आणि आणि तिथे किती लोक आहेत?
साहेब, आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट.
तिथे किती लोक? अरे तो तुम्ही तर इथेच आहे ना, पूर्ण महाराष्ट्राचे लीडर तुम्ही नाही आहात ना, तुम्ही तिकडे किती लोक आहेत आता?
हॅलो
त्यांना ते सांगा साडेसातशेची गरज आहे, तीनशे आले.
तीन हजार आणि तुम्ही आणलाय दोनशे किट, मग कसं होणार?
साहेब, आम्ही बाकीच्यांना पण देऊ, पण प्रशासनाची नाही का साहेब जबाबदारी?
आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही ऐका ना, प्रशासन तर आम्ही करत आहोत ना, शेल्टर मध्ये देत आहोत.
हा.
प्रत्येक कुटुंबाला आम्ही दहा किलो तांदूळ, दहा किलो जेवण देत आहोत.
हा हा हा
दोन तीन दिवसात पाच हजार रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये जाणार.
हम्म
तीन हजार लोक आहेत, तुम्ही दोनशे लोकांचे किट आणलाय तर कसा मदत होईल सांगा मॅडम मला. म्हणून मॅडम ते वाढवा हा ना, तुमच्या मदत वाढवा.
साहेब, परंतु मला सांगा, वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब?
आणि नाही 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 तुम्हाला तो करावे लागेल. फक्त तिथे कॉल करून होणार नाही.
नाही, आम्ही तर करू साहेब, आम्ही तर करूच, परंतु हा
तू पैसे ऐका ऐका मॅडम, ऐका, बोलू द्या मला. मी कलेक्टर बोलतोय, बोलू द्या मला आता, हा ना.
बरोबर आहे साहेब, आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला.
ऐक ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या मॅडम, ऐकून घ्या, ऐकून घ्या. हे तो वेळ नाही की प्रशासनने काय केलं, ते तुमच्या नेहमीच्या जे राजकारण आहे त्यामध्ये बरोबर आहे.
आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब,
आता ऐकून घ्या, आता जे वेळ आहे ना तिथे उभे होऊन मदत करण्याची आहे, हा ना.
मदत करण्यासाठी चालू आहे साहेब.
तर तुम्ही दोनशे किट, तीन हजार तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोनशे किट वाटप करतात आणि मला कॉल करतात.
साहेब, आम्ही सगळ्यांना वाटतोय.
तीन हजार ते लवकर हजार पॅकेट करा तिथे आणि लोकांना द्या, तोपर्यंत आम्ही देत आहोत.
आम्ही तर करू ना साहेब, आम्ही पण नक्कीच करू. आमच्या परीनं जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्यांना करा, ही आमची तुम्हाला पण विनंती आहे साहेब.
दोनशे किट तुम्ही देत आहात मॅडम, दोन वाढवा तुमचा, वाढवा, मदत वाढवा. आमच्या खूप ताकद लागलाय, बरोबर.
हो हो हो
पाटणीमधून आम्हीच लोकांना काढलाय, तुम्ही नाही काढलाय. आता वाढवा तुमच्या मदत.
हो आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब, हो वाढवतोय.
यावर आता तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.